तुमच्या माझ्या प्रतिष्ठेचा द्योतक जर कोण असेल ते म्हणजे खऱ्या अर्थानं राष्ट्रसंत bhagwan baba आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं सकल समाजाला प्रबोधनाच्या मार्गातून अंधश्रद्धा दूर करून एक नव मार्ग दाखवला, समाजाला एकत्र करण्याचा सगळ्यात मोठा मार्ग दाखवला आणि त्याला कळस म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे साहेबांनी चढवला. मागच्या सगळ्या आपल्या परंपरा काढा आणि जर राष्ट्रसंत bhagwan baba नसते तर आज आपण कोण असतो? मधला असणारा कोयता, अरे तो कोयता कतरी दूर झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने त्याच्या जीवनातली आर्थिक समृद्धता आली पाहिजे. या विचारांनी marathwada च्या मातीचं सोनं ज्यांनी केलं ते नाव म्हणजे गोपीनाथजी मुंडे साहेब होते. समोरचं चित्र पाहिलं की जणू काही घरातलं माणूस गेलं असं marathwada च्या प्रत्येक घरामधून हुंदक्यांचा आवाज येत होता. गोपीनाथजी मुंडे साहेब ज्यांना खऱ्या अर्थानं marathwada च्या मातीतल्या प्रत्येक लेकराची आस होती, पण असं लेकरू या ब्रह्मांडात जन्माला आलं की त्याची आस आता देवाला निर्माण झाली, म्हणून तर भगवंतानं त्यांना आपल्या जवळ बोलवून घेतलं. पण आज marathwada ची जनता मात्र पोरकी झाली.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
अहो, अंधकारामध्ये पडलेल्या समाजाला जर नवसंजीवनी देण्याचं कार्य करून आज तुमची खऱ्या अर्थानं या समाजातली ही जी प्रतिष्ठा आहे ना, या तुमच्या माझ्या प्रतिष्ठेचा द्योतक जर कोण असेल ते म्हणजे खऱ्या अर्थानं राष्ट्रसंत bhagwan baba आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं सकल समाजाला प्रबोधनाच्या मार्गातून अंधश्रद्धा दूर करून एक नव मार्ग दाखवला, समाजाला एकत्र करण्याचा सगळ्यात मोठा मार्ग दाखवला आणि त्याला कळस म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे साहेबांनी चढवला. पण आज खऱ्या अर्थानं ज्यांनी या विचारांचा परिपाक आमच्या अंतःकरणापर्यंत रुजवला, पण बसल्या जागेवर एक विचार मात्र करून पहा महाराज, खऱ्या अर्थानं ते विचार आज आमच्या अंतःकरणात आम्ही रुजून ठेवलेत का? कारण गुंठाभर जमिनीसाठी जर का ज्यांनी सांगितलं की समाज एकसंध ठेवा, भले जमीन विकायची वेळ आली पण पोरं ज्ञानानं समृद्ध करा, अरे जग कितीही बदलू द्या पण भावाभावांमधला प्रेम कधी विसरू देऊ नका. पण त्यांच्या विचारांचा जागर आम्ही करतो, त्यांनी दिलेल्या विचारांमध्ये आज आम्ही जीवन जगतोय का? कारण आज फुटभर बांधासाठी जर आम्ही सख्या भाऊ वैरी होत असू तर खऱ्या अर्थानं पाहिला गेलं आम्ही आहोत कुठे याचा मात्र विचार करावा लागेल. आपण ज्यांची लेकरं आहोत ना, आज वयाच्या 7व्या वर्षी ज्या कुटुंबामध्ये माळ नव्हती, पण राष्ट्रसंत bhagwan baba खऱ्या अर्थानं जेव्हा गीते बाबा वारीला निघाले होते, वारी पाहिली आणि वयाच्या अवघ्या 7व्या वर्षी खऱ्या अर्थानं वारीला निघाले, अहो वारीवरून आले. आज हनुमंतरायांचं मंदिर, खऱ्या अर्थानं तिथे हनुमंतरायांच्या मंदिरात बसले, तोपर्यंत जोपर्यंत सगळ्या घरातला प्रत्येकजण खऱ्या अर्थानं माळ घालत नाही. वयाच्या 7व्या वर्षी समाजाच्या प्रबोधनाचं उचललेलं तो शस्त्र खऱ्या अर्थानं भगवंताचं स्वरूप असणाऱ्या बाबांनी उचललं आणि म्हणून तर आज समाजाची ही उंची आहे. फक्त एक विचार करा महाराज, एक विचार करा, मागच्या सगळ्या आपल्या परंपरा काढा आणि जर राष्ट्रसंत bhagwan baba नसते तर आज आपण कोण असतो? कुडी खऱ्या अर्थानं कडीमुंगीचं जीवन जगत असतो. आणि याही पुढे जाऊन एक वाक्य सांगतो, आणि त्यानंतरच्या काळात जर स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे साहेब नसते तर आजही खऱ्या अर्थानं आपल्या हातातला कोयता सुटला. पण आज खरी श्रीमंती जर पाहायची असेल ना, मी पुणेकर आहे पण आमच्या इकडच्या लोकांना मी नेहमी एक वाक्य सांगतो, आम्हाला सांभाळायची ताकद फक्त marathwada त आहे.
आणि ही ताकद या मातीत निर्माण झाली. आज तुमच्यासारखी श्रीमंती कुणाचीच नाही महाराज, कारण तुम्ही मनानंही श्रीमंत आहे आणि पैशानंही श्रीमंत आहे, फक्त तुम्ही हुशार आहे, दाखवीत नाही, लक्षात घ्या. पण ही खऱ्या अर्थानं कष्टातून सदनता जर साधायची असेल त्याचं मूळ स्वरूप म्हणजे ही खऱ्या अर्थानं देव माणसं आहेत. अशा मातीत तुम्ही आहात. मग मला सांगा महाराज, मूळ मुद्द्यावर या, लक्षात घ्या, त्या भगवान बाबांचे आपण लेकरं आहोत ज्यांनी खऱ्या अर्थानं उभं आयुष्य प्रबोधनासाठी दिलं. अहो किती त्रास सहन करावा लागला, पण तरीही मात्र खऱ्या अर्थानं भगवान स्वरूप असणारा भगवान गड खऱ्या अर्थानं बाबांनी आसमंती त्याची खऱ्या अर्थानं ज्योत एवढ्या उंचीवर नेली की भगवंताने खऱ्या अर्थानं कुशीमध्ये घ्यावं ही परंपरा या marathwada च्या मातीला मिळाली. मधला असणारा कोयता, अरे तो कोयता कधीतरी दूर झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्याच्या जीवनातली आर्थिक समृद्धता आली पाहिजे. या विचारांनी marathwada च्या मातीचं सोनं ज्यांनी केलं ते नाव म्हणजे गोपीनाथजी मुंडे साहेब होते. अरे खऱ्या अर्थानं लाल दिव्याची गाडी आली, पाहता पाहता प्रतिज्ञा पूर्ण झाली, पण त्यांच्या मनामध्ये वेध होते, मी कधी खऱ्या अर्थानं परळीच्या मातीमध्ये उतरतोय, माझ्या माणसांमध्ये जातोय, त्यांच्या घामाचा वास खऱ्या अर्थानं जोपर्यंत माझ्या नाकावरती रेंगाळत नाही, कारण ते खऱ्या अर्थानं माझी देवता आहे आणि मी खऱ्या अर्थानं पाहिलं तर माझ्या देवतेचा पहिल्यांदा नमन करणं हे माझं कर्तव्य आहे. हा वसा आणि वारसा अंतकरणामध्ये घेऊन खऱ्या अर्थानं गोपीनाथजी मुंडे साहेब निघाले. अहो रात्रीपासून खऱ्या अर्थानं प्रत्येक घरामध्ये ताट सजत होतं. marathwada च्या मातीमध्ये जणू काही त्या रात्री चांदण्यांची आराध झाली होती, कारण उद्या मुंडे साहेब येणार ही भावना प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये रुंजी घालत होती. पाहता पाहता रात्रीची झोप काही मोठ्यांना सोडून द्या, पण छोट्या लेकरांना नव्हती, कारण साहेब उद्या येणार ही भावना प्रत्येकाच्या अंतकरणात होती. रात्रीचे 12 वाजले तरी प्रत्येकाच्या घरातला टीव्ही सुरूच होता, कारण उद्या साहेब येणार आहेत आणि त्याच्या अपडेट प्रत्येकजण दूरचित्रवाणीवरून घेत होता. रात्रीची झोप झाली, सकाळी सगळे लवकर उठले होते, आंघोळ झाली की आता खऱ्या अर्थानं साहेब येणार, म्हणून तर फुलांच्या आरास खऱ्या अर्थानं पूर्ण बीडमध्ये काय पण marathwada च्या मातीमध्ये आली पाहिजे ही भावना प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये होती. आणि साहेब निघाले का या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी प्रत्येकाच्या हातात रिमोट येत होता, बटन दाबलं जात होतं आणि जसं टीव्ही सुरू होत होता समोरचं चित्र पाहिलं की जणू काही घरातलं माणूस गेलं असं marathwada च्या प्रत्येक घरामधून हुंदक्यांचा आवाज येत होता. अरे खऱ्या अर्थानं तो हुंदका यासाठी होता की येत असताना काळाचा घाला पडला आणि गोपीनाथजी मुंडे साहेब ज्यांना खऱ्या अर्थानं marathwada च्या मातीतल्या प्रत्येक लेकराची आस होती, पण असं लेकरू या ब्रह्मांडात जन्माला आलं की त्याची आस आता देवाला निर्माण झाली, म्हणून तर भगवंतानं त्यांना आपल्या जवळ बोलवून घेतलं. पण आज marathwada ची जनता मात्र पोरकी झाली, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण खऱ्या अर्थानं गोपीनाथजी मुंडे साहेब अनंतात विलीन झाले असतील, पण लक्षात ठेवा महाराज, मुंडे साहेब जरी अनंतात विलीन झाले असतील, त्यांनी दिलेला विचारांचा वसा आणि वारसा मात्र इथं बसलेल्या प्रत्येकाच्या अंतकरणात आहे. त्यांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि आपल्या समाजाला, आपल्या कुटुंबाला पुढे न्या. जो वारसा त्यांनी दिला तो जपण्याचा जरी आपण या ठिकाणी सगळ्यांनी मिळून शपथ घेतली तरी मला वाटतं खऱ्या अर्थानं मुंडे साहेब स्वर्गाच्या मांदियाळीमधून बसलेल्या प्रत्येकाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. असं आपल्या जीवनातली कीर्ती व्हावी जशी मुंडे साहेबांची झाली. तुका म्हणे एका मरणची सरे उत्तमची उरे कीर्ती माघे.